नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व चाळीसगावचे शिवसेना नेते उमेश पप्पूदादा गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी तालुका अध्यक्ष, शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांची उपस्थिती होती. सीमा चौधरी, त्रिशूल विश्वास गोसावी, अजय पाखरे, महेंद्र मसाळे, रोहित शिरसाट, रोहित पाटील, भूषण चौधरी, पवन चौधरी, गौरव चौधरी, प्रतिमेश चौधरी, उज्ज्वल बाविस्कर, प्रमोद देशमुख, सुमित चौधरी, शैलेश बाविस्कर, विशाल कुमावत, आशुतोष पाटील, शाफिल मुल्ला, शैन माईन मुल्ला, स्वप्नील ऐरे, निखिल बाविस्कर, भूषण महाले, विजय चौधरी, गौरव गायकवाड व बाळा निकम इत्यादींनी शिवसेनेत प्रवेश केला. सर्वांना उमेश गुंजाळ यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. उमेश गुंजाळ हे अंबरनाथ शहरातील शिवसेनेचे माजी नगरसेवक व अंबरनाथचे माजी बांधकाम सभापती आहेत. त्यांना जळगावचे नेतेपद मिळाल्याने त्यांनी या शहरात शिवसेनेचा पाया मजबूत करण्याची कामे केली असून त्यांच्या कार्याचा आढावा पाहता असंख्य शिवसैनिकांनी शिवसेनेत प्रवेश केला व उमेश गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नागरिकांना अनेक सुविधा, योजना यांचा लाभ घेता यावा म्हणून शासन प्रशासन यांच्या योजना नागरिकापर्यंत पोहोचवल्याने नागरिकात शिवसेनाविषयी ओढ वाढली आहे, म्हणून नागरिक शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. Bureau report, India T V news, Ambernath.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.